काय बनवते रुत्वी?
मी तर मेथीची भाजी पोळी.
मेथीची भाजी पोळी. कशी बनवते मेथीची भाजी?
आधी टाकायची मेथी.
हम्म हम्म.
ते टाकायचं आणि मीठ करायची, अजून पाणी द्यायचं. पाणी द्यायचं. पाणी टाकायचं आणि थोडंसं मीठ करायचं, थोडंसं ते द्यायचं आता ते आता आता करायचं झालं.
मेथीची भाजी कशाबरोबर खायची बाळा?
मग ते
काय बनवणार आहे तू मेथीच्या भाजीसोबत खायला?
भात.
भात बनवणार आहे आणि पोळी बनवणार आहे की भाकर बनवणार आहे?
भाकर, भात.
हो का? छान झाली का?
झालं आता.
कशी झाली मेथीची भाजी?
भारी.
भारी झाली. कशी, एकदा करून दाखव. कशी झाली इकडं दाखव मला मेथीची भाजी. कशी झाली दाखव, सांग.
भारी भारी झाली.
कशी झाली?
भारी.
छान झाली ना?
छान.
छान झाली.
बाजून करते.